Savlya Barech Kahi Boltat. Sophia John लिखित ही लघुकथा आपल्यासाठी सादर करते आहे सीमा देशमुख. काहीही करून आलिशाला ही स्पर्धा जिंकायची होती. त्यामुळे अनेक वर्ष पछाडणाऱ्या एका सावटातून तिला बाहेर पडता येणार होतं. तिनं आपल्या चित्रावरचा अर्धपारदर्शक बटर पेपर उचलला आणि त्याकडे निरखून बघितलं. तिचा मेंदू चित्रातल्या चुकांकडे निर्देश करत होता, पण त्याकडे दुर्लक्ष करून त्यात मुद्दाम सुधारणा न करण्यासाठी तिला आपल्या मनावर फारच नियंत्रण ठेवावं लागलं. ते चित्र म्हणजे तिचा आत्तापर्यंतचा सगळ्यात उत्कृष्ट प्रयत्न होता. तिच्या आयुष्यातल्या विशेष अनुभवांचा अर्क त्या चित्रात आलेला होता. ते चित्र एका अत्यंत सुंदर मुलीचं होतं. तिचा गोरा रंग, भुरे केस आणि हिरवे खोडसाळ डोळे चित्राला चित्तवेधक बनवत होते. तिच्या ओठांचं स्मित ओठांच्या एका कोपऱ्यात चढतं आणि दुसऱ्या कोपऱ्यात मावळतं होतं, ज्यामुळे नटी मधुबालाची आठवण होत होती. ती मुलगी उंचावर बसली होती. तिच्या भुवया उंचावलेल्या होत्या आणि चित्र बघणाऱ्याकडे ती बघत आहे असा भास त्यातून होत होता. आलिशानं चित्राला सावली असं नाव दिलं. ती चित्रकला स्पर्धेच्या दिवास्वप्नात गढून गेली होती. विजेत्याला जगातल्या सर्वोत्कृष्ट चित्र प्रदर्शनात आपलं चित्र विकता येणार होतं. जगभरात प्रवास करून कलेविषयी प्रचार प्रसार करण्यासाठी प्रायोजकच पैसे देणार होते.
Sample complete. Ready to continue?